संकल्पना होता जगाचा पोशिंदा शेतकरी, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, शेतकरी हा जगला पाहिजे. शिवाजी महाराजांना त्या काळी दुष्काळाच्या काळात काढली होती मोहीम. आता वल्या दुष्काळात मंगळवेढा वारी परिवाराच्या वतीनं मोहीम काढलेली आहे. जगाचा पोशिंदा हा जगला पाहिजे. सध्या शेतकऱ्याला वला दुष्काळ आहे, सरकार लक्ष देत नाही आणि शेतकऱ्याच्या काय व्यथा येत्या आणि वेदना येत्या ही सांगण्यासाठी आम्ही पन्हाळगडला चाललोय. तिथल्या शिवाकाशीत महाराज शिवा मावळा शिवाकाशी सारख्या मावळ्याच्या पायथ्याला जाऊन डोकं टेकवून येणार आहे की सगळ्याला चांगली बुद्धी द्या आणि शेतकऱ्याचा दिवस चांगले होते. प्रशासनाला आमची एवढंच सांगणं आहे की आम्ही सायकलवारी करत आहे. प्रशासनानं हे पेट्रोल किंवा डिझेल किंवा जी आता सरकारनं मोहीम काढली आहे जातीय निर्मूलन समिती किंवा मुली वाचवा, ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळापासून आहे की आम्ही आज ती शिवाजी महाराजाचा संदेश घेऊन प्रत्येक गावागावात फिरतोय. आणि आज आम्ही मिरजला मुक्काम आहे. मिरजपर्यंत ज्या ज्या गावात आमचं स्वागत होईल त्या गावात हीच संदेश आहे. फक्त शिवाजी महाराजाचा 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन चालत आहे. विज्ञानाच्या काळाकडे चालले, जातीचं समीकरण वाढलेलं आहे, जाती जातीत वाद वाढायला लागले. त्यासाठी 18 पगड जाती एकत्र राहिल्या पाहिजे. गुन्ह्या गोविंदानं गावात सगळं सणसूद एकत्र झालं पाहिजे. म्हणून दिवाळी झाल्यानंतर, भाऊबीज झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही माहीम पन्हाळगडाकडे निघालेले आहे.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.